महात्मा विद्या मंदिरात प्रवेशोत्सवानिमित्तानं ढोल ताशांच्या गजरात प्रभात फेरी काढून विद्यार्थ्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं.
तब्बल दोन महिन्याच्या सुट्ट्यानंतर शनिवारपासून शाळांना सुरुवात झाली. विद्यार्थ्यांच्या मनात शाळेत येण्याची हुरहुर होती. आनंददायी शिक्षणातून शिक्षणाविषयी गोडी निर्माण व्हावी यासाठी प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान एम I D C परिसरातील सुनील नगर येथील श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित महात्मा विद्या मंदिर शाळेच्या पहिल्या दिवशी प्रवेशोत्सव जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. ढोलताशाच्या गजरात शाळेच्या विद्यार्थ्यांचं स्वागत संस्थेचे संस्थापक शंकर चौगुले, सचिवा शारदा चौगुले, संचालक नागराज चौगुले, मुख्याध्यापिका सविता गायकवाड नीळ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी सुनील नगर भागात विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली. महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषेत विद्यार्थी वस्त्र परिधान करून घोड्यावर होत ही प्रभात फेरी निघाली. सारे शिकूया, चला शाळेत जाऊया अशा घोषणा यावेळी प्रभात फेरी दरम्यान विद्यार्थ्यांनी दिल्या. प्रारंभी शाळेत प्रथमच वर्षी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते शिक्षण महर्षी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर संस्थेचे संस्थापक शंकर चौगुले आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नवीन शैक्षणिक वर्षातील मुलांना गुलाबाचं पुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी संस्थेच्या सचिवा शारदा चौगुले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून संस्थेच्या वतीनं त्यांचा यावेळी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मुलांनी संस्थेच्या सचिवा शारदा चौगुले यांच्या वाढदिनी टाळ्यांच्या गजरात शुभेच्छा दिल्या. दरम्यान शाळेमध्ये प्रशिक्षित आणि उच्चशिक्षित शिक्षक तसंच विद्यार्थ्यांना शाळेत मोफत प्रवेश, मोफत गणवेश, मोफत मध्यान्ह भोजन, मोफत आरोग्य तपासणी, मोफत शिष्यवृत्ती, परीक्षा मार्गदर्शन, संगणक शिक्षण इत्यादी सुविधांचा लाभ मुलांनी घ्यावा असं आवाहन यावेळी संस्थेच्या सचिवा चौगुले यांनी केलं.